मग रागावणारच आणि अभ्यास अभ्यास तर केलाच नसशील. अरे, तुला माहित का, पूर्वीच्या वेळी टीव्ही, मोबाईल हा प्रकारच नव्हता. नुसता खेळ, अभ्यास, गायन होते. वाचन करूनच तर आपल्या देशाला थोर नेते निर्माण झाले. त्यातलेच एक नेते म्हणजे चाचा नेहरू. चाचा नेहरू आवडणारी वाडीची मुले आज आपल्या समोर भारुडे गीत करणार आहेत. चला तर मग बालवाडीची मुले भारुडे गीतातून काय संदेश देतात ते पाहूया.
याचे मार्गदर्शन केले आहे संजीवनी कोळी मॅडम व ज्योती जाधव मॅडमांनी. चला तर मग ऐकूया छानसे गोंडस भारूड.
सूर्य गौला प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग,
काय झालं मला?
अग विंचू चावला, अग ग ग ग, विंचू चावला, काय मी करू? विंचू चावला, कोणाला सांगू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
विंचू कसला विंचू आणि कुठला विंचू? नीट सांगावं महाराज, म्हणजे कळेल आम्हासनी.
अहो, मोबाईल रूपी विंचू चावला, टीव्ही रूपी विंचू चावला, त्याने सगळा वेळ वाया गेला हो. अग ग ग ग, मोबाईल घेतला.
अग ग ग ग, मोबाईल घेतला.
काय मी करू? टीव्ही लावला.
काय मी करू? टीव्ही लावला.
कोणाला सांगू? मोबाईल घेतला.
कोणाला सांगू? मोबाईल घेतला.
मोबाईल घेतला, टीव्ही लावला, मोबाईल घेतला हो.
मोबाईल घेतला, टीव्ही लावला, मोबाईल घेतला हो. घेतला, टीव्ही लावला, त्यात एवढं झालं तरी काय?
आयो, काम तर सोडून टीव्ही लावला, शाळा बिळा सोडून मोबाईल त्याला, त्याने सगळा वेळ त्याचा माझा अभ्यास राहिला. अग ग ग ग, मोबाईल घेतला.
अग ग ग ग, मोबाईल घेतला.
काय मी करू? टीव्ही लावला.
काय मी करू? टीव्ही लावला.
कोणाला सांगू? मोबाईल घेतला.
कोणाला सांगू? मोबाईल घेतला.
मोबाईल घेतला, टीव्ही लावला, मोबाईल घेतला हो.
मोबाईल घेतला, टीव्ही लावला, मोबाईल घेतला. अहो, स्क्रीनची सवय वाईट किती. स्क्रीनशिवाय मुलं का चिडतील? खेळायचे खेळायचे, वाचायचे विसरूनच जातील. या टीव्हीला म्हणतोय बंद करा, मोबाईलला पण मागे सारा, मागे सारा आणि वाढवा ज्ञानाचा पसारा. पुस्तक गप्प पुस्तक मैदान खेळ. आई बाबा त्यांच्या ध्यानात थोडावे. तुम्हाला आई बाबा सांगतो त्याच्या ध्यानात थोडावे. मुलांच्या स्क्रिप्टाचा करू नका त्रागा, उपदेश नको आणि तुम्ही तसे वागा.
हा, आता कसं?
आता कसं? वरचा बोट ठेवला की महाराज. पण महाराज असं म्हणतात की टीव्ही मोबाईलमुळे आपण चार चांगल्या गोष्टी शिकतो. अहो, खरं आहे की टीव्ही मोबाईलच्या चांगल्या गोष्टी शिकतो, मात्र लक्षात असू द्या, अति देते माती. कोणासाठी किती ते आपल्या पण ठरवावे. आधी वाचावे, खेळावे, गावे, नाचावे, बेउदा स्क्रीनकडे पाहावे. लक्षात असू द्या, अति देते माती, जपावी गोड गोड नाती. अति देते माती, जपावी गोड गोड नाती. हा, समजलं? काय समजलं? अगं ग ग ग, मोबाईल घेतला. अगं ग ग ग, टीव्ही बंद केला. अगं ग ग ग, मोबाईल ठेवला. चाललो खेळायला, पुस्तक वाचायला, गाणी म्हणायला. हो. चाललो खेळायला, पुस्तक वाचायला, गाणी म्हणायला. हो. धन्यवाद.